24 वर्षांची यशस्वी वाटचाल, 25व्या वर्षात पदार्पण आणि दर्शकांचं भरभरून प्रेम यामुळेच वेध न्यूज नाशिक आणि नगर जिल्ह्यात सर्वात लोकप्रिय TV channel आहे. 25 वर्षांच्या यशस्वी पदार्पणामध्ये काही नवीन कार्यक्रम वेध न्यूज घेऊन येत आहे, ज्यामध्ये आरोग्य, शिक्षण, कृषी, ऑफिस अशा अनेक विषयांवर आधारित सिरीज सुरू करण्यात आल्या आहेत. आजच्या भागामध्ये आयमा म्हणजेच Ambad Industries आणि मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनच्या वतीनं दिनांक 16 जुलैला घेण्यात येणाऱ्या जॉब फेअर याबद्दल माहिती जाणून घेऊया. या जॉब फेअरमध्ये छोट्या उद्योगांना लागणाऱ्या मनुष्यबळासाठी रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. दिवसेंदिवस छोट्या इंडस्ट्रीजमध्ये मनुष्यबळाची कमतरता जाणवत असून त्यामुळे बेरोजगारांना नोकरीची उत्तम संधी प्राप्त व्हावी यासाठी आयमा प्रयत्नरत आहे.
नमस्कार, मी Ambad Industries मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन तर्फे जॉब फेअर जे हे युनायटेड नेशन्सनी डिक्लेअर केलेलं 15 जुलै हे जागतिक वर्ल्ड युथ स्किल डे म्हणून सेलिब्रेट केला जातो आणि भारतात आपले आदरणीय प्रधानमंत्री यांनी हा एक वीक म्हणून घोषित केलेला आहे 15 ते 20. तर त्याच्यामध्ये आपण 16 तारखेला, येत्या 16 जुलैला आपल्या आयमामध्ये आपण आयमा जॉब फेअर हा अरेंज करतो आहे. याचा मेन उद्देश जे छोटे जे आपले उद्योजक आहे त्यांना HR गोळा करणे किंवा ह्युमन रिसोर्स गोळा करणे हे खूप मोठा एक चॅलेंज आहे. मोठ्या कंपन्यांकडे डिपार्टमेंट्स आहे, पण ह्या छोट्या उद्योजकांकडे स्वतः एकटे असताना त्यांना वेगवेगळ्या चॅलेंजेसमधून जावं लागतं आणि ह्युमन रिसोर्स हे खूप मोठा एक मनुष्यबळ हे खूप मोठा मॅन्युफॅक्चरिंगचा पाठबळ आहे आणि त्याच्यासाठी लागणारा हे मनुष्यबळ कसं मिळेल, कुठून मिळेल, आपण कसं त्यांना हे आणून देऊ शकतो, कारण एवढं कॉम्पिटिशन वाढलेलं आहे आणि इंडस्ट्रियलायझेशन पण वाढतं आहे आपल्या नाशिकमध्ये, तर हे उपलब्धी करून देणे खूप गरजेचं आहे. आपण हे दोघंही उद्देश, एक वर्ल्ड स्किल युथ डे आणि या जॉब फेअर थ्रू आपल्या छोट्या उद्योजकांना एक संधी की त्यांच्याकडे जे ऑपॉर्च्युनिटीज आहेत जॉब्सची, ती कशी आपल्याला आपल्या यूथपर्यंत देता येईल, ते आम्ही या जॉब फेअर माध्यमातून देतोय. ITI Nashik, ITI Dindori, ITI Kalwan, ITI, वेगवेगळ्या ITIबरोबर आपण बोलणं करून यांना आपण इथे इन्व्हाइट केलेलं आहे, कॉलेजेसलाही केलेलं आहे. आणि याचा उद्देश हेच आहे की एक विन विन सिच्युएशन, लोक आपल्या यूथला जॉब मिळावं आणि आपल्या इंडस्ट्रीला जी कमतरता आहे त्यांच्या प्रोडक्शनला वाढवण्यासाठी तेही व्हावं आणि एक कॉम्पिटिशन हेल्दी निर्माण व्हावं, ज्याच्यामध्ये आपण जॉब नाही एका दुसऱ्याचं घेतोय, पण आपण कॉम्पिटिशन करतोय जागतिक पातळीवर. तर माझं पुनश्च सगळ्यांना आव्हान आहे, या जॉब फेअरमध्ये सगळ्या उद्योजकांनी आणि जे युथ ज्यांना जॉब सिकिंग आहे, ज्यांना जॉब पाहिजे आहे, त्यांनी याच्यामध्ये पार्टिसिपेट करावं, नक्की करावं आणि आम्ही असेच जॉब फेअर वेळोवेळी एव्हरी 6 महिन्यात आयमामध्ये घेत राहू.
नमस्कार, मी अभिषेक व्यास, Executive Committee Member, Ambad Industrial Manufacturing असोसिएशनचा. Ambad industrial manufacturing association 16 जुलैला एक आयमा जॉब फेअर हा प्रोग्राम घेत आहे. त्याच्यात आपण त्याचा उद्देश असा आहे की आजकाल MSME ज्या कंपनी आहेत, त्या MSME कंपनीजला कॅन्डिडेट्स जनरली भेटत नाही आहे ह्याच्यासाठी, कामासाठी. तर तो एक प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी एक आयमा ह्याच्यासाठी एक स्टेप फॉरवर्ड घेऊन ही गोष्ट करण्याचा प्रयत्न करत आहे की एक ब्रिज बनत आहे बेसिकली एक एम्प्लॉयरमध्ये आणि एक कॅन्डिडेटमध्ये, जेणेकरून ते दोघं एकमेकांच्या समोर येतील आणि ते त्यांना ते दोघांना एकमेकांना फुलफिल करू शकतील. त्या हिशोबाने हा प्रोग्राम आपण 16 जुलैला आयमा रिक्रिएशन सेंटरच्या ठिकाणी घेत आहोत. धन्यवाद.
मी धीरज वडनेरे. आयमानी जॉब फेअर हा उपक्रम यावर्षी राबवला आहे येत्या 16 जुलैला आयमा रिक्रिएशन सेंटरमध्ये. तर मी जास्तीत जास्त कॅन्डिडेट किंवा एम्प्लॉईज ज्यांना रोजगार उपलब्ध नाही आहे, त्यांना आम्ही आव्हान करेल की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने इथं उपलब्ध राहून या मेळाव्याचा, रोजगार मेळाव्याचा लाभ घ्यावा. तर आम्ही ह्या जो रोजगार मेळावा घेतो आहोत, याच्या मागे मोठं मुख्य कारण आहे की जो MSMEचा जो पेन पॉईंट आहे की हा कसा सॉल्व्ह होईल आणि जे रोजगार म्हणजे मार्केटमध्ये रोजगार उपलब्ध आहे पण तो कॅन्डिडेटपर्यंत माहिती पोचत नाही, तर आम्ही यांच्याबद्दल दोघांना कसं आम्ही जागृत करू शकतो की आपल्याकडे जे वेकन्सी आहेत MSMEमध्ये आणि काही जे कॅन्डिडेट्स बेरोजगार फिरता आहेत किंवा मार्केटमध्ये रोजगार शोधता आहेत, यांच्यासाठी कसा तो त्यांना संधी उपलब्ध करून देऊ, याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. तर मी सगळ्यांना याच विनंती करेल की सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपलब्ध राहून याचा लाभ घ्यावा.
Vedh News bureau, Nashik.